डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन प्रस्तुत आणि श्री नवदुर्गा युवा मंडळ डोंबिवली आयोजित डोंबिवली ह्रास रंग दोन हजार चोवीस दांड या उत्सवाचा आजचा तिसरा दिवस खास ठरला आज उत्सवाला कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी उपस्थित राहून हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या रसिकांना उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या तर आजची देवीची आरती अत्यंत खास ठरली यावेळी देवीची सर्वांनी महाआरती गंगा आरती केली सर्वांना सुख समाधान प्राप्त कर असे मागणे यावेळी डॉक्टर शिंदे यांनी मागितले आजच्या देवीच्या आरतीला आणि उत्सवाला राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री मान्य नामदार श्री रवींद्रजी चव्हाण साहेबांची प्रमुख उपस्थिती लाभली तर आज सर्व गरबा रसिकांना रात्री बारा वाजेपर्यंत दांडिया खेळ उत्सव साजरा करण्यात येणार असल्याची आनंद वार्ता खासदार डॉक्टर शिंदे यांनी दिली यावेळी सर्वांनी एकच जल्लोष साजरा केला सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत बोलो भारत माता की भारत माता की वन दे मातरम वन मातरम आज या दांड्या उत्सवाच्या निमित्ताने आणि देवीच्या दर्शनाला आलो आणि एक वेगळा आनंद खरंतर तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधलं सरकार हे हिंदू सणांना नेहमीच प्रोत्साहन देणारं असं सरकार राहिलं तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे की गेली काही वर्षाअगोदर सर्व हिंदू सणांना एक वेगळ्या पद्धतीने कैद करण्याचं काम केलं गेलं होतं अनेक अटी आणि शर्ती हिंदू सणांवरती लादल्या जात होत्या परंतु आदरणीय एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वातलं सरकार हे महाराष्ट्रात आलं आणि सर्व हिंदू सणांना खऱ्या अर्थाने चांगले दिवस यायला सुरुवात झाली आणि म्हणूनच आज सर्व ठिकाणी आपण पाहतो की नवरात्र उत्सव असू दे गणपती असू दे दहंडी असू दे हे सर्व उत्सव आनंदात साजरे केले जात आहेत आणि मला सांगायला आनंद होतो की हा उत्सवसुद्धा डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये एक चांगल्या पद्धतीने नावारूपाला आला आहे मी पुन्हा एकदा त्यांचं आणि शिवसेनेतील सर्व पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो आणि हा उत्सवाला त्यांच्या खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र सर्वप्रथम मी साहेबांचं इकडे सा स्वागत करतो आणि सगळ्यांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो कसं काय डोंबिवली केम छो अरे आवाज येत नाही रे कसं काय डोंबिवली मला वाटतं कार्यक्रम जो आहे तो गे अनेक वर्ष इथे सुरू आहे आणि गेल्या काही वर्षामध्ये हा कार्यक्रम मोठा झाला हजारो तरुण जे आहेत या कार्यक्रमाला उपस्थित असतात आज तिसरा दिवस आहे पण तरीही इथे एकदम जॅम पॅक्ट हा ग्राउंड इथे झालेला आहे आपल्या सगळ्यांना वाटत असेल पाहुणे न होत आले आज काय आम्हाला दांड्या खेळून देत नाही बरोबर ना हाच प्रश्न आहे तुमच्या सगळ्यांच्या डोक्यात आरती पण किती तास एक तास केली आरती तर करायलाच पाहिजे कारण की आपण सगळे हिंदू आहोत आणि हिंदू धर्म पुढे घेऊन जायचा असेल तर आपल्याला हे सण जे आहेत हे साजरे करायला पाहिजे त्याच थाटामाटात आणि ते सण आपण साजरे करतो आणि हे सण अजून चांगल्या प्रकारे साजरे करता आले पाहिजे आपल्या उत्साहामध्ये भर पडला पाहिजे याच्यासाठी आमचे प्रयत्न सुरू असतात या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब सगळ्या हिंदू सणांवरच्या बंदी ज्या आहेत त्या त्यांनी हटवल्या आणि सगळे सण दहीहंडी असेल नवरात्र गणेशोत्सव हे सर्वच्या सर्व सण आपण मोठ्या उत्साहामध्ये साजरे करायला लागलो आणि आज तिसऱ्या दिवशी मला इथे यायला मिळालं पहिल्या दुसऱ्या दिवशी येताना आलं म्हणून आज तिसऱ्या दिवशी आपल्या सगळ्यांची भेट घेण्यासाठी आलो आणि त्याचबरोबर आपल्याला एक सरप्राईज देखील घेऊन आलो कारण की काहीतरी आपल्या मतदारसंघामध्ये आल्यानंतर काहीतरी दिलं पण पाहिजे तर आपल्या सगळ्यांना आज जो आम्ही तुमचा वेळ घेतलेला आहे पावणे नऊ पर्यंत त्याचं कम्पेन्सेशन जे आहे हे दोन तास वाढून आज बारा वाजेपर्यंत आपण हा कार्यक्रम साजरा करणार आहोत का आत्ता खुश तर आपल्या सगळ्यांना आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांनी बारा वाजेपर्यंत जे आहे या नवरात्र उत्सवाला दांड्याला परमिशन दिलेलं आहे म्हणजे दहाची लिमिट आज नाही आज बारा वाजेपर्यंत आपण मनसोक्त जो आहे तिथे खेळू शकता तर आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मी खूप खूप शुभेच्छा देतो आज चव्हाण साहेब इकडे उभे आहेत चव्हाण साहेब या डोंबिवलीमध्ये गेले अनेक वर्ष काम करत आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली या डोंबिवलीचा विकास असेल डोंबिवलीमध्ये विविध कामं असतील गेले अनेक वर्ष शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी असं डोंबिवलीमध्ये जे जे रस्ते होत आहेत सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील विविध विकास कामं असतील डोंबिवली मानकोलीचा ब्रिज असेल आत्ता मी ठाण्यावरून आलो तर मला फक्त पंचवीस मिनटं जे आहेत ते इथपर्यंत पोहोचण्यासाठी लागले असे अनेक कामं जी आहेत ती आपण या डोंबिवलीमध्ये केलेली आहे आणि त्याच्यामध्ये रवींद्र चव्हाण असतील आमचे सगळे पदाधिकारी असतील त्यांचा देखील वाटा जो आहे हा मोठा आहे तर मी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी आपण सगळ्यांनी या महायुतीच्या मागे कारण की महायुती जी आहे ही महायुती आपले सगळे सण जे आहे हे चांगले साजरे झाले पाहिजे याच्यासाठी कुठलंही लिमिटेशन न ठेवता आपले हिंदू सण चांगले साजरे झाले पाहिजे याच्यासाठी निर्णय घेत असतात आज देखील तसाच निर्णय घेतला आणि आपल्याला देखील मला सांगायचंय की आपण देखील येणाऱ्या काळामध्ये आपल्या माणसांच्या मागे जे आहे हे आपल्या सगळ्यांना उभा राहायचं आपले वृत्तप्रहार तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या युट्यूब चॅनलला ला, ला गणना सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा